नमस्कार, pamsrecipesमध्ये आपलं स्वागत आहे. खान्देशी मेनू आहे तुरीच्या बाफल्या. तुरीच्या शेंगा यायला लागल्या शेतामधल्या की खानदेशमध्ये ह्या शेंगा भाजी पण केली जाते वेगवेगळ्या प्रकारची. तुम्ही व्हिडिओ पाहत असाल. आणि ह्या मुलांना उकडूनही दिल्या जायच्या. शेतामध्ये रात्री पाणी भरायला जाणारे लोक ह्या शेंगा अगदी पाण्याची डेगडी घेऊन जायचे, मीठ घेऊन जायचे आणि शेतामध्ये थंडी वाजायची म्हणून एका ठिकाणी बसून मस्त शेंगा उकडून सगळेजण मिळून शेंगांची अशी मस्त पार्टी होत जायची, गप्पा गोष्टी रंगायच्या. तुम्हीही गप्पा गोष्टी करत मस्तपैकी थंडीच्या शेकोटीचा आनंद घेत तुम्ही या शेंगा बाफवून मस्तपैकी त्याचा आनंद घेऊ शकतात, मजा लुटू शकतात. सुंदर अशा पौष्टिक अशा तुरीच्या शेंगा आहेत ह्या. कुकरमध्ये घ्यायच्या आहे मस्त, एक ते 1.5 ग्लास पाणी भरपूर टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, हळद आवश्यक असल्यास टाकू शकतात. हळद टाकून सुंदर असे तुम्ही ह्या उकडवून 3 ते 4 शिट्ट्या घेऊन त्या सुंदर अशा खाऊ शकतात.